संघ गंगा के तीन भगीरथ या नाटकातून तीन सरसंघ चालकांची भूमिका, योगदान याबद्दल माहिती देण्यात आली. केशव बळीराम हेडगेवार, गोळवलकर गुरुजी आणि बाळासाहेब देवरस यांची प्रेरणादायी कहाणी या नाटकातून उलगडली. निमित्त होतं RSSला 100 वर्ष पूर्ण झाल्याचं. या निमित्तानं बुधवारी राम गणेश गडकरी हॉलमध्ये संघ गंगा के तीन भगीरथ हे नाटक सादर झालं.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त बुधवारी कोल्हापुरात संघ गंगा के तीन भगीरथ हे 2 अंकी नाटक सादर झालं. या नाटकातून संघाचा इतिहास, ध्येय आणि आजवरच्या प्रवासातील 3 सरसंघ चालकांची कामगिरी याबद्दल माहिती देण्यात आली. प्रारंभी भारतमातेची प्रतिमा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. मराठा भवन ट्रस्टच्या माध्यमातून आयोजित केलेल्या या नाटकाला राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील उपस्थित होते. आजवर अनेक स्वयंसेवकांनी घरादाराचा त्याग करून संघाचा म्हणजेच राष्ट्रवादाचा विचार मांडला. दलित, शोषित, पीडित समाजाला न्याय मिळावा आणि भारताला सर्वच क्षेत्रात पुनर्वैभव मिळावं यासाठी RSS काम करत असल्याचं नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितलं. या 2 अंकी नाटकाला कोल्हापुरातून उदंड प्रतिसाद मिळाला. त्यामुळं अनेक संघ स्वयंसेवकांनी संयोजक पेंडसे दाम्पत्याचे आभार मानले. यावेळी महेश जाधव, आप्पासाहेब दड्डीकर, डॉक्टर सूर्यकिरण वाघ, प्रमोद ढोले, प्रफुल्ल जोशी, मुकुंद भावे, केदार जोशी, हेमंत आराधे, संतोष दिवटे, सतीश अंबर्डेकर, विराट चिखलीकर, गायत्री राऊत, रविकिरण गवळी यांच्यासह संघाचे कार्यकर्ते उपस्थित होते.